श्री स्वामी समर्थ. वाचण्यापूर्वी आपले डोळे अगदी प्रेमाने बंद करा आणि क्षणभर विचार करा की आपल्या आयुष्यातील किती वेळ निघून गेला आहे. आयुष्याची गाथा. एक श्रीमंत माणूस आपल्या पत्नीबरोबर राहत होता. परंतु काळाच्या ओघात हळूहळू त्याची सर्व संपत्ती आणि श्रीमंती लयाला गेली. त्याच्या पत्नीने त्याला सुचवले की समृद्धीच्या काळात तुमचे राजाशी अत्यंत चांगले संबंध होते. तर जसे श्रीकृष्णाने सुदामाला त्याच्या गरिबीत मदत केली होती, तशी मदत राजा आपल्याला करणार नाही का? आपल्या पत्नीच्या विनंतीनुसार तो सुद्धा सुदामासारखाच राजाकडे गेला. नोकराने राजाला असा निरोप दिला की एक गरीब माणूस तुम्हाला भेटू इच्छितो आणि तो स्वतःला तुमचा मित्र म्हणवतो. श्रीकृष्णाप्रमाणेच मित्राचे नाव ऐकून राजा देखील पळत आला आणि मित्राला या सर्व अवस्थेत पाहून म्हणाला, मित्रा, सांग मी तुला कशी मदत करू? मित्राने संकोचाने आपली अवस्था त्याला सांगितली. राजा म्हणाला, चल मी तुला माझ्या खजिन्याकडे घेऊन जातो. तिथून तू आपले खिसे भरून तुला घेऊन जाता येतील तेवढी रत्ने घेऊन जा. पण लक्षात ठेव की तुझ्याकडे फक्त तीनच तास आहेत. त्यापेक्षा जास्त वेळ लागल्यास तुला रिकाम्या हाताने बाहेर यावे लागेल. जसे ते दोघे त्या खजिन्याजवळ पोहोचले तसे तेथे चमकणाऱ्या रत्नांच्या साठ्यांचा झगमगाट पाहून तो आश्चर्यचकित झाला. परंतु वेळेची मर्यादा ओळखून त्याने खिशात बरीच रत्ने भरली. जेव्हा तो बाहेर येऊ लागला तेव्हा त्याने पाहिले की रत्नांनी बनवलेली सुंदरशी लहान खेळणी दाराजवळ ठेवलेली होती, जी बटणे दाबल्याबरोबर उड्या मारत होती व नाचत होती. त्याने असा विचार केला की अजून थोडा वेळ शिल्लक आहे तर त्याच्याबरोबर काही वेळ का खेळू नये? पण तो त्या खेळण्याशी खेळण्यात इतका मग्न झाला की त्याला वेळेचे भानच राहिले नाही. त्याच सुमारास त्याला दिलेली वेळ संपल्याची बेल वाजली आणि तो निराश होऊन रिकाम्या हाताने बाहेर आला. राजा म्हणाला, मित्रा, निराश होण्याची गरज नाही. चल मी तुला माझ्या सोन्याच्या खजिन्याकडे घेऊन जातो. तिथून तू हवे तेवढे सोने तू आपल्या बॅगेत भरून घेऊन जा, परंतु वेळेची मर्यादा लक्षात ठेव. त्याने पाहिले की ही खोलीही सोन्याच्या प्रकाशाने चमकत होती. त्याने पटकन आपल्या बॅगेमध्ये सोने भरण्यास सुरुवात केली. तेवढ्यात त्याची नजर एका घोड्यावर पडली, ज्याला सोनेरी खोगिराने सजवण्यात आले होते. हाच तो घोडा, त्याला आठवले, ज्यावर बसून मी राजासोबत फिरायला जात असे. तो घोड्याजवळ गेला, त्याच्या पाठीवर थाप मारली आणि थोडा वेळ रपेट करून यावे या इच्छेने तो घोड्यावर बसला. अरे देवा, परत त्याच्या लक्षातच आले नाही की दिलेल्या वेळेची मर्यादा संपली आहे. आणि तरीही तो घोड्यावर बसण्याचा आनंद घेत होता. त्याचवेळी बेल वाजली आणि त्याला मोठ्या निराशेने रिक्त हातानेच बाहेर यावे लागले. राजा म्हणाला, मित्रा, निराश होण्याची गरज नाही. चल मी तुला माझ्या चांदीच्या खजिन्याकडे घेऊन जातो. तिथून तू हवी तेवढी चांदी घेऊन आपल्या पिंपात भरून घेऊन जाऊ शकतो, परंतु वेळेची मर्यादा लक्षात ठेव.
त्याने पाहिले की ही खोलीसुद्धा चांदीच्या प्रकाशाने चमकत होती. त्याने आपले पिंप चांदीने भरायला सुरुवात केली. यावेळी त्याने ठरवले की तो मुदतीपूर्वीच खोलीतून बाहेर येईल. पण अजूनही बराच वेळ शिल्लक होता. दाराजवळ एक चांदीचे गोल कडे टांगले होते. त्याचबरोबर एक चिठ्ठी ठेवलेली होती आणि त्यामध्ये लिहिलेले होते, याला स्पर्श केल्यास अडकण्याची भीती आहे आणि जर आपण त्यात गुंतून पडला तरीही दोन्ही हातांनी सोडवण्याचा प्रयत्न करू नका. त्याला असे वाटले की ही काही अशी गुंतवून टाकण्याची गोष्ट दिसत नाही. ही खूप मौल्यवान असेल म्हणूनच तिच्या संरक्षणासाठी असे लिहिले गेले असेल. चला काय आहे ते पाहूया. बस मग व्हायचे ते झाले. त्याने स्पर्श करताच तो त्यात इतका गुंतला की आधी त्याने एका हाताने त्याला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा त्याला यश मिळाले नाही तेव्हा त्याने दोन्ही हातांनी सोडवण्याचा प्रयत्न केला, पण तो सोडवू शकला नाही आणि त्याचवेळी बेल वाजली. परत तो निराश होऊन रिकाम्या हातानेच बाहेर पडला. राजा म्हणाला, काही हरकत नाही मित्रा, निराश होण्याची काहीही गरज नाही. तांब्याचा खजिना अजूनही शिल्लक आहे. चल मी तुला माझ्या तांब्याच्या खजिन्याकडे घेऊन जातो. तिथून तू आपल्या पोत्यात हवे तेवढे तांबे भरून घेऊन जा, परंतु वेळेची मर्यादा लक्षात ठेव. मग तो माणूस स्वतःशीच विचार करू लागला. मी माझ्या खिशात रत्न भरण्यासाठी आलो होतो आणि आता तांबे भरण्याची वेळ आली आहे. थोडेसेच तांबे घेऊन चालणार नाही. म्हणून त्याने अनेक पोती तांब्यांनी भरली. भरत भरत असताना त्याची पाठ दुखायला लागली, परंतु तरीही तो काम करतच राहिला. असहाय्यतेने त्याने आजूबाजूला पाहिले. त्याला एक पलंग दिसला. जेव्हा तो थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी आडवा झाला तेव्हा त्याला झोप लागली आणि शेवटी त्याला तिथूनही रिकाम्या हातानेच बाहेर यावे लागले. अशाच प्रकारे आपणही आपल्या जीवनात आपल्याबरोबर काहीच घेऊन जाऊ शकणार नाही का? बालपण खेळण्यासह खेळण्यात व्यतीत झाले आणि तारुण्य गृहस्थ जीवनाच्या समस्येमध्ये गुंतून व्यतीत झाले, तेव्हा वार्धक्याने थकवा येईल तेव्हा आरामासाठी पलंगाशिवाय पर्याय नसेल. आपली वेळ संपली आहे हे दर्शवण्यासाठी कधीही बेल वाजू शकते. म्हणूनच या मार्गावरील अनेक अनुभवी लोक आम्हाला सांगत असतात, सावध व्हा, आपण आपल्या श्वासाचे मूल्य का ओळखू शकत नाही, जे हिऱ्याइतकेच मौल्यवान आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.